नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून मराठा आरक्षणावरती सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बीडमध्ये सकल मराठा समाजाने घेतला हा निर्णय. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, सरकारने दिलेले दहा टक्के आरक्षण मान्य नाही, सगळे सोयरे अधिसूचनेचे कायद्या कायद्यागत रूपांतर करावे या मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीवर समाज आजही ठामपणे त्यांच्या मागे उभा आहे. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत प्रत्येक गावातून दोन उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवण्याचा ठराव शनिवारी बीडमध्ये झालेल्या सकल मराठा समाजाच्या वतीने घेण्यात आला. यानंतर भाजपाचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट स्वप्नील गलधर यांनी देखील मीही रिंगणात आणि मीही खासदार असे जाहीर केले. ॲडव्होकेट गलधर यांनी या बैठकीत घेतलेली भूमिका सोशल मीडियावर जाहीर केल्यानंतर समाजातून त्यांना चांग चांगल्या प्रतिक्रिया तर आल्याच, शिवाय भाजपांच्या अनेक जणांच्या भुवयाही यामुळे उंचावल्या आहेत. या बैठकीत प्रत्येक गावातून लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात दोन उमेदवार उभा करण्याचा ठराव मंजूर झाला. अडीच हजाराहून अधिक उमेदवार निवडणूक रिंगणात असतील अशी घोषणा यावेळी करण्यात आली. या बैठकीत अनेकांनी आपली आपणही उमेदवारी अर्ज भरण्याचे जाहीर केले. मात्र भाजपा तालुका अध्यक्ष असलेले मुंडे आणि त्यांचे निकटवर्तीय मानले जाणारे स्वप्नील गलधर यांच्या भूमिकेमुळे भाजपातील अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. आरक्षण नाही तर निवडणूक नाही अशी घोषणा यावेळी करण्यात आली. कोणत्याही निवडणुकीमध्ये चारशेहून अधिक उमेदवारांची संख्या झाली तर ती निवडणूक रद्द करावी लागते, यासाठी हा निर्णय घेत असल्याचे यावेळी सांगण्यात आले. मनोज जरांगे जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल. राजकीय स्टेजवर आणि कार्यक्रमांना समाज जाणार नाही. दहा टक्के आरक्षण मान्य नाही. सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करावी आदी ठराव यावेळीच मान्य घेण्यात आले. मित्रांनो, मागील काही दिवसापासून महाराष्ट्र राज्यामध्ये मराठा आरक्षणावरती चाललेले हे जे काही मुद्दे आणि वेगवेगळे ठराव घेण्यात येत आहे याबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका.